नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण महाविस्तार ए आय ॲपमध्ये असलेल्या महत्त्वाच्या फीचरबद्दल माहिती बघणार आहोत. तर आपण बघूया विविध पिकातील S O P. S O P म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. यामध्ये क्लिक केल्याच्यानंतर येथे निवडलेले पीक, याच्यामध्ये आपण वेगवेगळे पिकं निवडू शकतो. यामध्ये तृणधान्य, कडधान्य, तेलबिया, नगदी पिके, भाजीपाला, फळपिके आणि मसालावर्गीय पिके आहेत. तर आपण आता सध्या रब्बी हंगाम चालू आहे, तर यामध्ये हरभऱ्याची प्रोसिजर पाहूया. तर हरभऱ्याच्यामध्ये प्रोसिजर म्हणजेच पूर्व मशागतीपासून तर साठवणुकीपर्यंत आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे किंवा शास्त्रज्ञांनी त्याबद्दल कोणती शिफारस केलेली आहे याबद्दल सविस्तर माहिती असते. तर आपण सर्वात अगोदर बघूया पूर्व मशागत. पूर्व मशागतीमध्ये आपल्याला कोणती जमीन निवडायची आहे, शेणखत किती द्यायचं आहे याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केलेले आहे. त्यानंतर शिफारशीत हरभरे वाणाची निवड, यामध्ये आपण बघू शकता शिफारशीत हरभरा पिकाची कोणती वाण निवडावे याबद्दल आपल्याला चारही विद्यापीठाच्या शिफारशीत वाणाची माहिती इथे दिलेली आहे. त्यानंतर हरभऱ्याचे सुधारित वाण कोणते आहे, त्याचा कालावधी किती आणि त्याचे उत्पन्न किती आणि ते कोणत्या बाबीसाठी प्रसिद्ध आहे याबद्दल सविस्तर याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. त्यानंतर बीज प्रक्रिया उगवण क्षमता इत्यादीबाबत आपल्याला इथे सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यानंतर पेरणी, पेरणी करताना कोणती काळजी घ्यायची, पेरणी कशा प्रकारे करायची, किती खोलीवर करायची आहे, त्यानंतर पेरणी कोणत्या पद्धतीने करायची, त्याचा कोणता फायदा आहे याबद्दल इथे सविस्तर माहिती आपल्याला दिलेली आहे. त्याच्यानंतर खत व्यवस्था व्यवस्थाना व्यवस्थापनाबाबत जर बोलायचं झालं तर इथे आपल्याला गांडूळ खत आहे किंवा शेणखत आहे इत्यादीबाबत माहिती, त्याचबरोबर आपल्याला रासायनिक खताची मात्रा किती द्यायची आहे, विद्राव्य खताचा वापर करायचा किंवा नाही याबद्दल आपल्याला इथे सविस्तर मार्गदर्शन केलेले आहे. त्यानंतर पाणी व्यवस्थापनामध्ये आपण बघू शकता किती दिवसांनी पाणी द्यायचं आहे, किती टक्के आपल्याला बचत होते पाण्यामध्ये याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केलं आहे. त्यानंतर तण नियंत्रण आपण कोणत्या कोणत्या पद्धतीने करू शकतो याबद्दलसुद्धा आपल्याला माहिती दिलेली आहे. तणनाशक कोणते वापरायचे आहे त्याच्याबद्दलसुद्धा माहिती दिलेली आहे. कीड व रोग व्यवस्थाना व्यवस्थापनाबाबत आपल्याला कामगंध सापळे किती दिवसांनी वापरायचे आहे, पक्षी खांबे, त्यानंतर जे जैविक कीटकनाशक आहेत त्याचा वापर केव्हा करायचा आहे, त्यानंतर काढणी पश्चात तंत्रज्ञानाबाबमध्ये सॉरी काढणी व मळणी केव्हा करायची, साठवणूक केव्हा करायची, असे पूर्वमशागतीपासून ते साठवणुकीपर्यंत सर्व पिकाची आपल्याला सविस्तर माहिती दिलेली आहे. तरी शेतकरी बंधूंना विनंती राहील की आजच महाविस्तार ए I app download करून यामध्ये असलेल्या पिकातील एस ओ पीचा वापर करून आपले उत्पन्न वाढवावे. धन्यवाद.